या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जगभर आज फ्रेंडशिप डे साजरा होत असून प्रत्येकाच्या आयुष्यातील निखळ आणि हृदयस्पर्शी नात्याचा म्हणजेच मैत्रीचा सन्मान करण्याचा हा खास दिवस आहे. निरपेक्ष भावना, आधार, प्रेम, विश्वास आणि आनंद यांचे मिलन म्हणजे मैत्री. हीच भावना व्यक्त करत कोल्हापुरात आज युवक युवतींमध्ये फ्रेंडशिप बँड्स, भेटवस्तू आणि सोशल मीडियावरील पोस्टद्वारे मैत्रीचे विविध रंग पाहायला मिळतात. शहरातील विविध महाविद्यालये, चौक, मॉल्स, कॅफे आणि सार्वजनिक ठिकाणी फ्रेंडशिप डे निमित्त उत्साहाचं वातावरण होतं. युवक युवतींनी एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधत मैत्रीचं नातं घट्ट केल्याचं दृश्य दिसलं. बाजारपेठांमध्ये गिफ्ट्स, ग्रीटिंग कार्ड्स, मैत्रीचे रिस्टबँड्स आणि टी शर्टसाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. डिजिटल युगात मैत्री सोशल मीडियावरही ठळकपणे झळकत आहे. Instagram reels, Facebook status, WhatsApp status आणि फोटो पोस्टच्या माध्यमातून अनेकांनी आपल्या मैत्रीच्या आठवणींना उजाळा दिला. मैत्रीच्या या नव्या स्वरूपात देखील तिचे भावनिक मूल्य कमी न होता अधिक दृढ होत असल्याचं चित्र आहे. तंत्रज्ञानाच्या संवादाचं स्वरूप बदलले असले तरी मैत्रीचं नातं आजही तितकेच जिव्हाळ्याचे आणि सखोल आहे, हे आजच्या फ्रेंडशिप डेमुळे पुन्हा अधोरेखित झाले आहे.